कोल्हापूर इथं सोमवारी मध्यरात्री सासने ग्राउंड परिसरात एकाला बिबट्याचं दर्शन झालं होतं. दरम्यान आज मंगळवारी ताराबाई पार्कातील हॉटेल वुडलँडमध्येच सकाळी बिबट्या घुसला तर हॉटेलातील निखिल कांबळे या कर्मचाऱ्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर बिबट्यानं ताराबाई पार्क इथल्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयातील अरुंद जागेतील चेंबरमध्ये घुसला. यावेळी पॅरिस दरम्यान शाहूपुरीचे पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार कृष्णात पाटील आणि वन विभागाचे कर्मचारी ओंकार काटकर हे दोघे बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले. दरम्यान दुपारी वन विभागाच्या पथकानं बिबट्याला इंजेक्शन देऊन रेस्क्यू करत पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी नेण्यात आलंय. दुपारी बिबट्याला जेरबंद केल्यानंतर शहरवासियांनी सुटकेचा निश्वास टाकला. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक कुमार गुप्ता, शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण या ठिकाणी परिस्थितीवर लक्ष ठेवून होते.
या या खाली या, घेतलं, या खाली या. जा, पटकन जा.